राम मंदिर मूर्ती. राम मंदिरात श्रीरामाची बाल स्वरूपातील मूर्ती बसवण्यात आली आहे. त्याचबरोबर अनेकांच्या मनात एक प्रश्न आहे की भगवान श्रीरामाची मूर्ती काळ्या रंगात का बसवली जाते? त्याचे रहस्य जाणून घ्या. रामाची अयोध्या नगरी आज रामाच्या नावाने उजळून निघाली आहे. आज परमेश्वराच्या मूर्तीचे अभिषेक करण्यात आले. त्यामुळे लोकांची 500 वर्षाची प्रतीक्षा संपली आहे. अयोध्या शहरात बांधलेल्या राम मंदिरात श्रीरामाच्या बालस्वरूपाची मूर्ती बसवण्यात आली आहे, ज्याचा रंग गडद आहे. त्याचबरोबर अनेकांच्या मनात हा प्रश्न आहे की भगवान श्रीरामाची मूर्ती काळ्या रंगात का बसवली गेली? त्याचे रहस्य जाणून घ्या. रामजींची मूर्ती काळ्या पाषाणाची का होती? असे मानले जाते की श्रीराम आणि श्रीकृष्ण यांचा रंग गडद होता. देवाच्या गडद रंगाचे वर्णन वेद, पुराण आणि कथांमध्येही आढळते. तिरुपतीमध्येही देवाच्या मूर्तीचा रंग गडद तपकिरी असतो. काळ्या रंगाचे दगड हजारो वर्षे जुने असल्याचेही विज्ञान मानते. काळ्या पाषाणाच्या मूर्ती हजारो वर्षांनंतरही बदलत नाहीत. काळे दगड केवळ मजबूत नसतात, तर त्यांचे आयुष्य खूप जास्त असते. गडद रंगाच्या मूर्तीचा उल्लेख कृष्णशिलाच्या रूपातही आढळतो. पूजेदरम्यान भक्त अनेकदा मूर्तीला अक्षता, रोली, चंदन इत्यादी लावतात. भाविक देवाच्या मूर्तीला दुधाचा अभिषेकही करतात. कृष्णशिलाचे वैशिष्ट्य म्हणजे ती तिचे गुणधर्म राखते आणि रोली, चंदन, दुधासारख्या रसायनामुळेही तिला इजा होत नाही.